राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल आज या आपल्या व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी ऊस या पिकामध्ये आलेलो आहे. तुमचं ऊस असू द्या, मक्का असू द्या, कापूस असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठलंही पीक असू द्या, आपण आपल्या पिकाला फक्त नत्र, स्फुरद आणि पालाश हे जे मूलभूत अन्नद्रव्य आहे तर याच अन्नद्रव्ययुक्त वेगवेगळ्या खतांचा वापर करतो, ज्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस आहे, डी ए पी आहे, पोटॅश आहे, बारा बत्तीस सोळा आहे यांसारख्या खताचा वापर करतो. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या प्रकारे आपण फक्त चपाती आणि भाजी खाऊन ज्या प्रकारे आपलं पोट भरत नाही, तर त्याच पद्धतीनं पिकाला फक्त नत्र, स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्याव्यतिरिक्त सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या अन्न अन्नद्रव्याची तिथं गरज भासलेली पाहायला मिळते. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, फेरस आहे, मॅग्नीज आहे, बोरॉन आहे. हे जे महत्त्वाचे अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याची सुद्धा आपल्या वेगवेगळ्या पिकांना तिथं गरज वेगवेगळ्या अवस्थेमध्ये भासलेली पाहायला मिळते. आपल्या ऊस पिकामध्ये कधी कधी अचानक जी पानं आहेत तर ती पिवळी किंवा पांढरी झालेली पाहायला मिळतात. हळद, अद्रक या पिकामध्ये पानं पिवळसर रंगाची झालेली पाहायला मिळतात. तर ह्या सगळ्या आपल्याला अन्नद्रव्याची जी काही कमी आहे तर ती पडल्यामुळं आपल्या पिकाची जी पानं आहेत तर ती पांढरे किंवा पिवळे होत असतात. तर मित्रांनो, ही Patil Biotech कंपनीची एक मायक्रोडील या नावाची किट आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी किट आहे तर आपण तेवीस किलोची किट आहे मायक्रोडील या नावाने आपण शेतकऱ्यांना देतोय. मित्रांनो, ह्या किटमध्ये आपण नेमकं काय काय देतोय अतिशय थोडक्यात सांगतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट या अन्नद्रव्याचा तिथं वापर केलेला आहे किंवा या किटमध्ये आपण कॉम्बिनेशनमध्ये देतोय. फेरस सल्फेट पाच किलो, झिंक सल्फेट पाच किलो, मॅग्नीज आपण दोन किलो देतोय आणि बोरॉन आपण एक किलो देतो आणि तिथं पाहायला मिळतो. मित्रांनो, पिकाच्या मूलभूत अन्नद्रव्याव्यतिरिक्त जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहे तर त्या अन्नद्रव्याची गरज लक्षात घेऊन आपण Patil Biotech कंपनीनं तेवीस आणि त्याच्यासोबतच त्रेपन्न किलोमध्ये ही जी किट आहे तर ती शेतकऱ्यांसाठी तिथं उपलब्ध केलेली आहेत. आपल्यासोबत एक शेतकरी मित्र आहेत. नमस्कार दादा, या सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझे नाव संदीप संतोष खंडागळे, राहणार येसगाव नंबर दोन.
बरोबर. दादा, ही जी मायक्रोडील किट आहे तर ही आपण कोणत्या पिकाला वापरली होती अगोदर?
सुरुवातीला आपण अद्रक पिकासाठी तिचा वापर केला होता.
हम्म.
आपल्याला तिचे चांगले रिझल्ट आल्यामुळं आपण आता ऊसासाठी ती प त्या किटचा वापर करणार आहे.
बरोबर. तर तुम्हाला या किटचा म्हणजे कशा प्रकारे फायदा होतो?
मालाचं जाडी वाढते, पोषण चांगले होते आणि रोगराईपासून थोडा दूर ठेवते पिकांना.
हम्म. म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढलेली तुम्हाला जाणवली?
रो हा जाणवली.
यात या व्यतिरिक्त ज्यावेळेस तुम्ही अद्रक या पिकाला ही जी किट आहे तर हिचा वापर केला होता तर त्यावेळेस अद्रक पिकाचे पानं पिवळसर किंवा पांढरे वगैरे झाले होते का कधी?
पिवळसर आणि थोडे पांढरेसे पा पानं झाले होते. त्याच्यात बोरांची कमतरता, मॅग्नेशियम आपण किट दिल्यावर त्याच्यावर एकदम काळसरपणा आला, जाणवली.
हां, काळोखी जाणवली तुम्हाला? बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, ही जी किट आहे तर ही पूर्णपणे वॉटर सोल्युबल आहे. तुम्ही दोनशे लिटर दीडशे लिटर पाण्यामध्ये प्रति एकरासाठी, आता वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळं प्रमाण आहे, तेवीस किलो किंवा त्रेपन्न किलो या पद्धतीनं तुम्ही तुमच्या पिकाच्या गरजेनुसार या किटचा वापर करा.
याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला डायरेक्ट टाकून जरी द्यायची असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा टाकू शकता. थोडीफार रे रेती माती वगैरे याच्यामध्ये जर मिक्स केली तर एक एकरला कशा प्रकारे ही किट पुरल त्या पद्धतीनं तुम्हाला डायरेक्टसुद्धा याची टाकणी करू शकता. मित्रांनो, येत्या खरीप हंगामातील तुमचं कापूस आहे, तुमचं हळद अद्रक आहे, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो ऊस आहे किंवा इतर कोणतंही जे फळबागवर्गीय पीक आहे तर त्या पिकाला तुम्ही या किटचा आवर्जून यावर्षी वापर करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद दादा, राम राम.